नमस्कार मित्रांनो, आज थोड्या वेळापूर्वी म्हणजे जेमतेम 2 तासापूर्वी इस्रोने इतिहास रचला. त्यांनी आत्तापर्यंतचा सगळ्यात अवजड उपग्रह आकाशात अवकाशात सोडला आणि नुसता अवकाशात नाही तर अवकाशात जवळपास 36,000 किलोमीटरच्या उंचीवर तो लॉन्च केला गेला. उपग्रहाचं नाव CMS-03, थोडासा गोंधळ होईल. आणि ज्या प्रक्षेपकाने हा उपग्रह सोडला त्याला बाहुबली म्हणतात. त्या प्रक्षेपकाचं पूर्वीचं नाव GSLV MK3, पण आता त्याला आपण LMV-3 असं म्हणतो. त्याच्यासाठीही हा विक्रम होता, कारण हा जो प्रक्षेपक आहे त्याची क्षमता 8,000 किलो वजनाचे उपग्रह पृथ्वीपासनं सुमारे 2,000 किलोमीटरच्या अंतरावर सोडणं किंवा मग 4,000 किलोमीटर, 4,000 किलोपेक्षा थोडे जास्त उपग्रह हे साधारणतः 36,000 किलोमीटरच्या अंतरावर सोडणं ही त्याची क्षमता आहे. आत्तापर्यंत आपल्याकडे एवढी क्षमता नव्हती. याचं कारण म्हणजे क्रायोजेनिक तंत्रज्ञान भारताला मिळायला बरीच वर्ष लागली, ते मिळू नये याच्यासाठी सगळे प्रयत्न करण्यात आले. मराठी माध्यमांकडनं अपेक्षा नव्हतीच की याबाबत सविस्तर वृत्तांत ते दाखवतील, पण किमान हेडलाईन्समध्ये तरी याचा उल्लेख असेल असं मला वाटलं होतं. दुर्दैवाने राज ठाकरेंना बोट लावण्यात किंवा मग सुषमा अंधारेंचा फलटण दौरा, बच्चू कडूंचं आंदोलन याच्या पलीकडे त्यांची मजलच जात नाही. कसं महाराष्ट्र जगात किंवा भारतात पहिल्या क्रमांकावर राहणार? यांची कुवत आणि यांची मजलच जर स्थानिक विषयांच्या पलीकडे जात नसेल तर. आणि त्यामुळे मला जेवढं कळतं, कारण अंतरिक्षासारखा विषय हा क्लिष्ट आहे, गुंतागुंतीचा आहे आणि तरी देशासाठी आपल्या सगळ्यांपर्यंत तो पोचणं आवश्यक आहे, कारण आपण काय केलं आहे आणि हे का महत्त्वाचं आहे हे समजून घेणं आवश्यक आहे. जसे म्हटलं की अंतरिक्षामध्ये 2 प्रकारचे उपग्रह आपण सोडू शकतो. आत्तापर्यंत आपला जो विक्रम लॉन्चर आहे, ज्याला वर्क हॉर्स म्हणतात, की तो कधी अपयशी ठरलेला नाही आहे. तो जे उपग्रह सोडतो हे कमी उंचीवर आणि कमी वजनाचे उपग्रह असतात. पण हे उपग्रह ध्रुवीय भागामध्ये सोडले जातात जिथे उंची कमी असते.
आणि हे उपग्रह पृथ्वीसोबत फिरतात, अवकाशात एका जागी स्थिर राहू शकत नाही आणि त्यामुळे ते साधारणतः 90 ते म्हणजे 1.5 ते 2 तासात पृथ्वी प्रदक्षिणा करतात, कारण म्हणजे ध्रुवीय भागात अंतर कमी असतं. आज जो उपग्रह सोडला म्हणजे त्याला लिओ आणि जिओ म्हणतात. जिओ म्हणजे रिलायन्स जिओ नाही, GEO. लिओचा अर्थ लोअर अर्थ ऑर्बिट म्हणजे खालच्या भागामध्ये आणि GEO म्हणजे जिओ स्टेशनरी ऑर्बिट. आणि त्यामुळे जे उपग्रह साधारणतः 36,000 किलोमीटर अंतरावर सोडले जातात ते एका जागी स्थिर राहतात आणि ते पृथ्वीची प्रदक्षिणा म्हणजे ती प्रदक्षिणा पृथ्वी स्वतःभोवती जेवढ्या काळात प्रदक्षिणा करते तेवढ्या काळात ते देखील पृथ्वीची प्रदक्षिणा करतात, कारण पृथ्वीचा सगळा भाग त्यांच्या खालून जातो आणि त्यामुळे 23 तास 56 मिनटं त्यांना, 24 तासापेक्षा थोडेसे कमी, 23 तास 56 मिनटं त्यांना लागतात. यांचा वेग 27,000 किलोमीटर असतो तासाला, यांचा 11,000 किलोमीटर असतो. पण सांगायचं झालं तर हे जे लॉन्चर्स असतात ते का महत्त्वाचे असतात, कारण जो लिओ म्हणजे लोअर अर्थ ऑर्बिटमध्ये सोडणारे जे लॉन्चर असतात त्याची क्षमता त्या मानाने कमी असते, त्याची क्षमता, त्याचा खर्च या सगळ्या गोष्टी कमी असतात. पण त्याचा खर्च म्हणजे साधारणतः 30 ते 60 कोटी रुपये पडतात विक्रम लॉन्चरनी एका प्रक्षेपणासाठी. आज जे आपण LMV-3चं प्रक्षेपण केला त्याला साधारणतः 400 ते 600 कोटी रुपयाचा खर्च येतो. आणि आज जो उपग्रह सोडला त्याचा उपयोग मुख्यतः हवामानासाठी किंवा मग सर्वेलन्ससाठी किंवा अशा अनेक गोष्टीसाठी, संदेशवहनासाठी तो केला जाऊ शकतो. असं करणारी क्षमता जगातल्या जेमतेम 4-5 देशांकडे एवढ्या उंचीवर सॅटेलाईट सोडण्याचं. आजचं जे हे मिशन होतं ते 5वं मिशन होतं, पण याच्या आधी ते चंद्रयानसाठी वापरलं होतं, इतर गोष्टीसाठी वापरलं होतं, पण एवढा 4,500 किलोचा उपग्रह सोडण्यासाठी ते वापरलं नव्हतं. याच्यामध्ये विशेष गोष्ट अशी असते की जे विक्रम लॉन्चर असतं त्याच्यामध्ये इंधन असतं ते सॉलिड म्हणजे घनरूप इंधन असतं आणि द्रवरूप इंधन असतं. या लॉन्चरमध्ये घनरूप इंधन असतं, द्रवरूप इंधन असतं आणि शेवटच्या स्टेजमध्ये त्याच्यात क्रायोजेनिक इंधन असतं आणि ज्याच्यामुळे दूरपर्यंत हे उपग्रह सोडता येऊ शकतात. याचा दुहेरी अनेक प्रकारे वापर करता येऊ शकतो. एकतर मोठा उपग्रह दूरवर सोडायला किंवा मग याच्या आधी जसं झालं होतं की 30-40 उपग्रह छोटे छोटे एकदम सोडायचे असतील, खास करून ज्याला इंटरनेटसाठी जे उपग्रह असतात की जे पृथ्वीच्या अवकाशाच्या सीमेवर राहतात आणि इंटरनेट प्रोव्हाइड करण्यासाठी जसं इलॉन मस्कचं स्टारलिंक आहे तशा प्रकारचे उपग्रह भारताला सोडायचे असतील मोठ्या संख्येने तर तरी देखील या प्रक्षेपकाचा वापर होऊ शकतो. या वर्षाच्या अखेरीस किंवा पुढच्या वर्षाच्या सुरुवातीला आपण गगनयान म्हणजे अंतराळात माणूस पाठवण्याच्या दृष्टीने आपण प्रयत्न करणार आहोत, पहिला प्रयत्न करणार आहोत. त्याच्यामध्ये पहिल्या प्रयत्नात माणूस नसेल, डमी असेल, पण तरी देखील म्हणजे तेव्हाला अंतरिक्षात जेव्हा लॉन्चरच्या साह्याने तुम्ही उपग्रह म्हणजे ते स्पेस शटल सोडता तेव्हा ती जी उष्णता निर्माण होते त्याच्यातनं ते स्पेस शटलला काही होता कामा नये. तिथल्या ज्या कंडिशन्स असतात, ज्या स्थिती असते ती माणूस त्याच्यात जिवंत राहील अशी असली पाहिजे. त्याच्या परीक्षणासाठी आपल्याला हे परीक्षण करायचं आहे आणि त्याच्यासाठी जे आपण लॉन्च करणार होते बहुतेक या वर्षाअखेरीस किंवा पुढच्या वर्षीच्या सुरुवातीला आपण करू, त्याच्यासाठी हा GSLV MK3 किंवा LMV-3 महत्त्वाचा असणार आहे. आणि त्याच्यामुळे आजचं जे उड्डाण होतं ते एका दृष्टीने आत्मनिर्भर भारतासाठी एक महत्त्वाचं पाऊल होतं, कारण जगात संपूर्ण युद्धज्वर पेटलेला आहे आणि अंतरिक्ष क्षेत्रातही कमालीची स्पर्धा वाढलेली आहे. या क्षेत्रात भारतानेही आता खाजगी क्षेत्राला दरवाजे उघडलेले आहेत आणि स्कायरूट कंपनी ही विक्रम लॉन्चरच्या साह्याने पहिला उपग्रह थोड्याच महिन्यामध्ये लॉन्च करणार आहे. म्हणजे भारताच्या खाजगी कंपन्याही याच्यामध्ये शिरू लागलेल्या आहेत, स्टार्टअप कंपन्या याच्यामध्ये तयार होऊ लागलेल्या आहेत, जी भारतासाठी अभिमानाची गोष्ट आहे. पण त्याचबरोबर इस्रोसारखी एजन्सी जी आंतरराष्ट्रीय स्पर्धेत आत्तापर्यंत आपल्या कमी खर्चामुळे आणि किफायतशीर तंत्रज्ञानामुळे ओळखली जात होती, तिलाही आपला वेग वाढवणार आहे. कारण जोपर्यंत नासा आणि युरोपीय रशियन ज्या सरकारी यंत्रणांच्या जोपर्यंत अवकाश अंतरिक्ष एजन्सीशी स्पर्धा होती तोपर्यंत गती धीमी होती. पण आता या सगळ्या क्षेत्रामध्ये खाजगी कंपन्या उतरल्यामुळे, त्याच्यामध्ये ॲमेझॉनचे संस्थापक जेफ बेझोस उतरल्यामुळे, रिचर्ड ब्रॅन्सन उतरल्यामुळे आता अवकाश पर्यटनाचाही मार्ग खुला होणार आहे. अवकाशात सॅटेलाईटवर इंटरनेटचा मार्ग मोठ्या प्रमाणावर खुला होणार आहे आणि त्याच्यात भारताने मागे राहायचं नसेल तर इस्रोला एक वर्क हॉर्स म्हणून, जो विक्रम लॉन्चरला वर्क हॉर्स म्हणून आपण वापरत होतो, तसं इस्रोनीच किफायतशीर दरात आणि एकदाही फेल न होता वेगवेगळ्या उपग्रहांचं प्रक्षेपण करणं आवश्यक आहे. आजचं यश हे त्या मनाने विशेष उठून दिसणार आहे, कारण आतापर्यंत जी आपली बरीचशी प्रक्षेपणं झाली ही जसे म्हटलं की ती हलक्या वजनाच्या उपग्रहांची होती किंवा मग ध्रुवीय भागात समुद्रसपाटीपासनं किंवा जमिनीपासनं साधारणतः 2000 किलोमीटरच्या दुरीवरची ही प्रक्षेपणं होती. पण आता आपण 36,000 किलोमीटरपर्यंतचा पल्ला गाठला. याच्या आधी आपल्याला असे उपग्रह लॉन्च करण्यासाठी ज्याला फ्रेंच किंवा युरोपियन एजन्सीच्या मदतीने फ्रेंच गयाना इथून आपल्याला हे प्रक्षेपण करावं लागायचं, आता हे भारतातनं पार पडलेलं आहे आणि त्या दृष्टीने ही अतिशय महत्त्वाची उपलब्धी आहे. या अंतरिक्ष तंत्रज्ञानाचं आवाका आहे ह्या फक्त वैज्ञानिकांपुरता मर्यादित नाही आहे. जसे म्हटलं की खाजगी क्षेत्राला आपण याच्यामध्ये जसं स्पर्धेत सहभागी करून घेतोय, तसं या अंतरिक्ष क्षेत्रामुळे ज्याला तंत्रज्ञान क्षेत्र आहे याच्यामध्ये इमेजिंग असेल, सॅटेलाईट इमेजिंग म्हणजे अगदी शेतांचे फोटो काढून त्याचं ॲनालिसिस करणं, त्याच्यात आर्टिफिशियल इंटेलिजन्सचा समावेश आहे, त्याच्यामध्ये महापालिकेच्या निवडणुका आहेत तर महापालिकेच्या सेवा सुविधा त्याचं मॉनिटरिंग करणं, कचऱ्याचे ट्रक हे डम्पिंग ग्राउंडलाच जात आहेत का कोणाच्या घरात तिजोरी भरायला जात आहेत, हे देखील उपग्रहाच्या साह्याने त्याच्यावर नजर ठेवता येऊ शकते. संरक्षणाच्या दृष्टीने तर महत्त्व आहेच आणि त्याच्यामुळे जसं अंतरिक्ष क्षेत्र अधिक विस्तार पावणार आहे, वॉटर मॅनेजमेंट असेल, ट्रॅफिक मॅनेजमेंट असेल, सगळ्या क्षेत्रामध्ये जसं हे क्षेत्र स्वस्त होईल, जसं हे क्षेत्र सर्वांसाठी खुलं होईल, तसं त्याचे अनेक उपयोग आपल्यासमोर येणार आहेत. आणि त्याच्यामुळे इस्रोचं जे आजचं काम आहे, जे आजचं यश आहे, हे फक्त देशाचं यश नाही आहे किंवा इस्रोसाठी ही उपलब्धी नाही आहे, तर देशातल्या अनेक तरुणांसाठी, खास करून जे इंजिनिअरिंगचे स्टुडंट्स आहेत किंवा ज्यांना अशा क्षेत्रामध्ये काम करायचं आहे त्यांच्यासाठीही या आजच्या यशामुळे अनेक दरवाजे उघडलेले आहेत. दुर्दैवाने लोकांपर्यंत पोचवण्याची ज्यांची जबाबदारी आहे ते बोट लावायला बसलेले आहेत आणि त्यामुळे त्यांच्या कक्षेत हे विषय येणार नाहीत आणि तुमच्याही कक्षेमध्ये हे विषय येऊ नयेत याचे ते प्रयत्न करतील. पण ही कक्षा मोडून आपल्याला या ज्या अशा घटना घडत आहेत त्याचा देखील ट्रॅक ठेवायचा आहे. उपग्रह जसा सगळ्यांवर नजर ठेवून असतो तसं आपल्याला देखील या सगळ्या घडामोडींवर लक्ष ठेवायचं आहे. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा आणि हे चॅनल सबस्क्राईब करण्याची विनंती आहे. तुर्तास इथेच थांबतो. पाहत रहा MH48.